हा. Hi guys, good morning. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर जत्रेत पालखीचा ब्लॉग कसा आवडला आमच्या, तर सांगा कमेंटमध्ये. तर चला तर आपण ब्लॉगला पहिले सुरुवात करू आज. चला आता मस्त खिचडी घालायला लावलेली साबुदाण्याची, कारण की आज चतुर्थी आहे ना. पण मला उपवास नाही, कारण की बनवले म्हणून खातो मी, मम्मीला उपवास आहे. मोबाईल नुसता मोबाईल बघतो, मुद्दाम गेला बाहेर बघा. चला आपली एवढीच बाकी आता खायची. तर आता जेवायला बघतो काय काय आहे. भात आहे इथं, भेंड्यांची भाजी आपली, आणि बहुतेक काय आहे, चला बिड्डा आहे. तर मस्त मग जेवून घेतो आता. माझी डिश रेडी झालेली आहे. इथे भेंड्यांची भाजी, भात आहे आणि मूग आहेत, मुगाची हे आहे, वरण आहे म्हणजे. तर बिड्डाणा आहे. तर चला तर पहिले जेवून घेतो आता. मस्त मी जेवतो आता. हम्म. या जेवायला या. क्रिकेट खेळायला
नाही.
आता पाच वाजल्यात, मस्त क्रिकेट खेळतो आता. यो खेळत नाही आमच्या क्रिकेट. भूषण काका कुठे? यो इथे झोपले भूषण काका. भूषण काका इथे झोपले मस्त. जाऊ दे, झोपू दे त्याला. चल ना क्रिकेट खेळायला. बॅट दे मग तुझी,
बॅट कुठे तिथे चालली होती.
दे ना तुझी बॅट, भारी आहे.
अरे तिथे चालली होती ना.
तुम्ही सिंदूर लावले, हे बघ इथे सिंदूर लावले टिकलेला.
हल.
ये तर मी पहिलाच बॉलाला आवड झालेलं आहे. तर बघा ठीकच जण आहे, आज कोण जास्त खेळायला नाही. इथं आमच्या इथं दररोज इथं मॅच मॅच खेळतो आम्ही. तर आपला केपेलचं मैदान आहे, तिथं पाणी साधलेलं आहे. जास्त रंग करेल तो बघा. तीन बॉल एक आवट.
दोन बॉल दोन. बॉल घे. ओ तीन बॉल तीन. पहिला मी थांबणार. या एका अटकला ते अटकला. सिक्स गेलता म्हणून आवड झालो. माझ्या उडाला एकच करायचं, जास्त नाही. बाबा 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 मारला सिक्स. आवड ए आवड सिक्स मारलेला झाडाला लागून बॉल आता त्याला तर आवड. नियम आहेत आमचे तसे. सिक्स. वार वार फुल बॅटिंग यार श्लोक. आमचं स्टंप इंटरनॅशनल आहे, I P एलच्या मागवले काय ऑनलाईन नाद नाही. एक दोन वर्ष सलग बिनचोरचा बादशाह आहे. कॅच. अजून एक नवीन मेंबर आपल्यामध्ये शामिल झालेला आहे. वा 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 वा. कॅमेरा चालेल झालं. हा. तीन बॉल बारा. आवड आहे. चल पहिला मीच ना, पहिला मीच. सिक्स. दोन बॉल दोन षटकार. तीन बॉल तीन षटकार. सिक्स. चार बॉल चार. पाच चेंडू पाच षटकार.
लाडू खायला लावलेत मी, त्यांच्या मम्मीने लाडू दिलेत खायला आज, कारण की चतुर्थी आहे ना, म्हणून लाडू खातो आता.
मी त्यांना मम्मी असा बोलतो मम्मी बोलला.
भारी आहे. खाता का?
खाता नको ना. मी लाडू खाल्ले. आता मॅच बघतो, I P L आहे. तर आज राजस्थान वर्सेस दिल्ली आहे. तर उद्या आपली एम I versus हैदराबादवाल्यांशी आहे. तर चला तर मी ब्लॉगला इथे सेंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Bye bye.